पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याचा नुरसेवाडी ग्रामस्थांनी तीव्र निषेध केला. दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी संतप्त नागरिकांनी पाकिस्तानच्या ध्वजाची होळी केली. जम्मू काश्मीरच्या पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना नुरसेवाडी इथं श्रद्धांजली वाहण्यात आली. संतप्त नागरिकांनी पाकिस्तानच्या ध्वजाची होळी केली. यावेळी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. केंद्र सरकारनं पाकिस्तानला धडा शिकवावा अशी प्रतिक्रिया सरपंच चित्रा सुतार यांनी व्यक्त केली. माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, माजी उपसरपंच अनंत धनवडे, दत्त देवस्थानचे माजी अध्यक्ष विकास पुजारी, विनोद पुजारी, प्रतीक धनवडे, संजय शिर्टीकर, जितेंद्र अणुजे यांनी पाकिस्तान विरोधात तीव्र शब्दात भावना व्यक्त केल्या. यावेळी माजी सरपंच विनिता पुजारी, विभावरी गवळी, अरुण पुजारी, मुरलीधर गवळी, रमेश खिरुगडे, महादेव पुजारी, बाळासाहेब कुन्नुरे, रवींद्र साकेकर, गुरु धनवडे, बजरंग कांबळे, सुकुमार वांगळे, गणेश सुतार, अवधूत हनिमनाळे, विकास डोंबळे, युवराज जगदाळे, राजेंद्र जोशी, उदय शिर्टीकर, इम्तियाज तांबोळी, गिरीश पाटणकर, बाळू कदम यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.